नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 18 डिसेंबर बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. विधानसभा निवडणुकांनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. महायुतीच्या दणक्यात विरोधी पक्षांना मोठा धक्का बसला, ज्यामुळे विरोधी पक्षधारी पक्षातील हालचालींनी जोर धरला आहे. काल उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, तर आज राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी दिल्लीला रवाना झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषदेत राज्य सरकारवर घणाघाती टीका केली. याच पत्रकार परिषदेत त्यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केली. लाडक्या बहिणींना 2100 रुपये तात्काळ द्यावेत अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर जे नाराजीनाट्य सुरू झालं त्यावरही उद्धव ठाकरेंनी खोचक टीका केली. सध्या विजयाचे फटाके कमी पण नाराजीचे बार जास्तच वाजत आहे अशी टीका त्यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गड, दुर्ग यासह प्राचीन स्मारके यावर मद्यपान केल्यास यापूर्वी 10,000 रुपये दंड आणि 1 वर्ष कारावास अशी शिक्षा होती. मात्र त्यात शासनाने वाढ केली आहे. 16 डिसेंबर या दिवशी हिवाळी अधिवेशनामध्ये मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याविषयीचे महाराष्ट्रातील प्राचीन स्मारके आणि पुराणवास्तुशास्त्राविषयक स्थळे आणि अवशेष विधेयक सादर केले. त्यानुसार गड, दुर्ग येथे मद्यपान केल्यास 1 लाख रुपये दंड आणि 2 वर्षाचा कारावास अशी शिक्षा होईल. विधिमंडळात हे सुधारणा विधेयक पटलावर ठेवण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिला आणि बालविकास विभागाच्या वतीने महिलांना रोजगार मिळवून देण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या पिंक ई रिक्षा योजनेसाठी प्रतिसाद वाढला असून आतापर्यंत 3255 महिलांनी अर्ज केले आहेत. त्यापैकी 744 महिलांचे अर्ज मंजूर झाले असून नवीन वर्षात गुलाबी रिक्षा रस्त्यावर धावणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मोफत प्रवेशासाठी राबविली जाणारी RTE प्रवेश प्रक्रिया यावर्षी 16 डिसेंबरपासून शाळा नोंदणीसह सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांची नोंदणी जानेवारी महिन्यात सुरू होईल, तर प्रवेशासाठीची लॉटरी मार्च महिन्यात काढली जाईल. विशेष म्हणजे यंदा पहिल्यांदाच जून जुलै महिन्यात संपूर्ण प्रवेश प्रक्रिया पूर्ण होईल, ज्यामुळे RTE अंतर्गत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे वर्ग वेळेत सुरू करता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. साई संस्थानने साई मंदिरातील मूर्तीचा 3D स्कॅनिंगद्वारे डेटा संरक्षित करण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाच्या सूचनेनुसार स्थापन करण्यात आलेली तज्ज्ञांची समिती हे काम करणार आहे. या स्कॅनिंगसाठी 20 डिसेंबर रोजी दुपारी 1:30 नंतर मंदिर 3 तास भाविकांना दर्शनासाठी बंद ठेवण्यात येणार आहे.